आज घरी कोणीच नाही आहे. मी बाई एकटीच आहे इथे आणि माझं आवडतं पुस्तक वाचत आहे. अरे देव आहे, किती मस्त पुस्तक आहे रे, भारी आहे यार. त्याच क्षणी एक प्राचीन रक्ताचा भुकेला प्रेतात्मा भूत घरी आला. त्याला बघून माझे पुस्तक वाचण्याची इच्छाच मेली, वाट लागली. तो शांतपणे माझ्याकडे बघतोय, अगदी शांत, आणि अचानकच ओरडला तो. मी घाबरली आणि मी पण किंचाळली. मी काय करू हेच कळत नव्हतं रे मला. तो भूत येड्यासारखा हसत होता. बघा ह्याला, बघा कसा हसतोय, बघा साला.
आणि मग मला एक आयडिया आली. मी टेस्टी स्वादिष्ट गोड गोड खीर केली होती काल, थोडीशी उरली होती खीर. मी त्या दुष्ट पापी रक्ताचा भुकेला असलेला भूताला ती टेस्टी स्वादिष्ट गोड गोड खीर खाऊ घातली. तो महापापी ती खीर खाण्यासाठी बसला आणि घपाघप खीर खाऊ लागला. एका मिनिटमध्ये त्या हावरट भूताने स्वादिष्ट खीर स्वतःच्या पोटात घातली. माझ्या सुंदर हातांनी बनवलेली ती टेस्टी स्वादिष्ट गोड गोड खीर खाऊन तो दुष्ट दुर्जन पापी भूत मूर्खासारखा हसू लागला. असं वाटतंय की जरा जास्तच खुश झालंय फालतू थोबाडाचा. आणि मग तो समाधानी झालेला भूतप्रेत चालत चालत निघून गेला माझ्या घरातून. पण मला आता भीती वाटते की जर हे भूत रोज माझ्या घरी खीर खायला आले तर वाट लागली रे, वाट लागली माझी देवा, टेन्शन आलंय.